खास महिलांसाठी जागतिक महिला दिनानिमित्त सालाबादप्रमाणे यावर्षी देखील वालचंदनगर परिसरातील महिलांसाठी खास नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात आला आहे. वालचंदनगर उद्योग समूहाच्या संचालिका तनाज दोशी मॅडम व खाकी वर्दीचा स्वाभिमान जपणाऱ्या व ऑपरेशन परिवर्तनच्या सर्वेसर्वा असलेल्या I P S police अधिकारी तेजस्वी सातपुते मॅडम यांचा वालचंदनगर येथील महिलांच्या वतीने सन्मान करण्यात येणार आहे. तसेच उपस्थित महिलांना महिलांचा हक्क व अधिकार याविषयी त्या मार्गदर्शन करणार आहेत. तरी या कार्यक्रमास वालचंदनगर परिसरातील जास्तीत जास्त महिलांनी उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी ही नम्र विनंती. स्थळ वालचंदनगर गेस्ट हाऊसचे प्रांगण, मंगळवार दिनांक पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून तीस मिनिटांनी. आपले नम्र वालचंदनगर.
दोन हजार तेरामध्ये मी पहिल्यांदा युनिफॉर्म अंगावरती चढवला असेल आणि मला ते खूप प्राऊड फिलिंग आहे, म्हणजे त्याचं शब्दात वर्णन होऊ शकत नाही.
हं.
लहानपणी मला पायलट व्हायचं होतं. दहावीच्या आसपास मला चष्मा लागला आणि मग मला सांगण्यात आलं की आता आपल्याला फोर्सेसमध्ये जाता येत नाही. त्या टप्प्यावरती माझं स्वप्न हरवलेलं होतं आणि मला पुढे काय करायचं हे माहित नव्हतं. माझं जेव्हा शिक्षण चालू होतं तेव्हा माझ्या चुलत छोट्या बहिणींचे सुद्धा लग्न व्हायला सुरुवात झाली होती.
हं.
त्यांना हे प्रश्न विचारले जात होते की तुम्ही मोठी मुलगी सोडून ह्यांची कशी लग्न करता म्हणून.
हं, हं.
इथपासून प्रश्न होते, but they supported me. So I was lucky enough.
हं.
U P S C मला का करावं असं वाटलं, कारण मी डिसिजन मेकर होणार होते. मग डिसिजन मेकिंगचं एवढं आकर्षण मला का होतं, कारण माझ्या आजूबाजूच्या मुलींना कोणतंच डिसिजन मेकिंगचं स्वातंत्र्य नसलेलं मी बघितलेलं आहे.
हं, हं. का? हं. हं.
इयत्ता सहावीमध्ये माझ्या पहिल्या मैत्रिणीचं लग्न झालेलं आहे. काय कळत असतं त्यावेळी मुलांना.
हं.
आणि मी जेव्हा ग्रॅज्युएशन करत होते आणि एक वेळेला बस बस मधून मी खाली उतरत होते तेव्हा मी दुरून तिला पाहिलं, तिच्या हातात त्यावेळेला दोन मुलं होती. सोलापूरमध्ये हातभट्टीची दारू खूप मोठ्या प्रमाणात बनायची.
हं.
पूर्वी तिथं असे अशा घटना घडलेल्या होत्या की पोलीस गेले, कमी संख्येने असले तर तिथल्या गावकऱ्यांनी पोलिसांना विरोध दर्शवलेला आहे, दगडफेक केलेली आहे आणि मग पूर्ण टीमने बसून आम्ही हे ऑपरेशन परिवर्तन डिझाईन केलं. माझी सुपर सखी, माझी आयडॉल माझी आईच आहे.
आपलं शहर आपल्या अभिमानाचा भाग असतो. अनेकदा याची आपल्याला जाणीवही नसते.
आपण सुविधांचा आनंद घेतो, पण आपण शहराला काय देतो? आपण फक्त कचरा निर्माण करतो आणि स्वच्छतेची अपेक्षा इतरांकडून करतो.
आपण आपल्या स्वतःच्या घरात असंच वागतो का? नाही ना?
आपण आजपासून आपल्या शहराला आपलं स्वतःचं घर मानूया.
स्वच्छतेची सवय लावून घेऊया, शासनाला सहकार्य करूया.
रस्त्यावर कुठेही कचरा फेकण्याची,
पान तंबाखू खाऊन थुंकण्याची,
आपल्या लाडक्या पाळीव प्राणी मित्रांना उघड्यावर कुठेही शू शी करवण्याची वाईट सवय मोडूया.
एक चांगली सवय आरोग्याबरोबर शहरही स्वच्छ राखेल.
चला करू नवी सुरुवात, अस्वच्छतेवर करू मात.
एकच लक्ष शहरे स्वच्छ, एकच लक्ष शहरे
स्वच्छ महाराष्ट्र अभियान, नागरी नगर विकास विभाग.
रुजवू संस्कृती स्वच्छतेची.
संस्कृती स्वच्छतेची.
Satyavijay news channel, संपादक मल्लय्या स्वामी. या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.